नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात Maharashtra Apla News. आत्ता आपण तळेगाव दाभाडे प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी आहोत. आज या ठिकाणी आपण पाहू शकता की राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरणचे मोहीम आहे. त्याचं योग्य असं नियोजन प्राथमिक आरोग्य केंद्र वैद्यकीय अधिकारी जे आहेत ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण पाहू शकता ॲम्ब्युलन्स आहे. या ठिकाणी ॲम्ब्युलन्स यासाठी ठेवलेली आहे की इमर्जन्सी जर लस कुठे द्यायची असेल तर त्या ठिकाणी ते लस त्वरित पुरवठा केला जाईल. आणि काही वैद्यकीय अधिकारी आहेत, काही आपण पाहू शकता नागरिकसुद्धा आहेत. आपण ते लहान मुलांना घेऊन या ठिकाणी लसीकरणासाठी येत आहेत आणि लसीकरणासाठी जास्त रांगा नाही आहे, पटपट लसीकरण लगेच होत आहे. जे वैद्यकीय अधिकारी आत्ता तिथं उपस्थित आहेत त्यांच्याकडे आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. आत्ता आपण तळेगाव दाभाडे प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी आहोत. नुकतीच नियुक्त झालेले एक ऑफिसर आहेत, त्यांच्याकडे आपण थोडी माहिती जाणून घेऊया की नक्की आज पल्स पोलिओ जी मोहीम आहे ते तळेगाव भागात आणि इतर ठिकाणी कुठे कोणत्या कोणत्या ठिकाणी. सर नमस्कार, आपली ओळख सांगावी.
मी doctor Manoj Chaudhari, medical officer, P S C Talegaon.
बरं.
आज तीन तारखेला आपण पल्स पोलिओ मोहीमचा कार्यक्रम घेतलेला आहे.
बरं.
राष्ट्रीय कार्यक्रम आहे. यामध्ये आपण शहरी भाग आणि ग्रामीण भाग दोन्ही कव्हर केलेले आहे.
बरं.
शहरी भागमध्ये साधारण चोवीस ठिकाणी आपण पल्स पोलिओचे बूथचं नियोजन केलेलं आहे.
बरं.
त्यामध्ये मुख्यतः railway station, Talegaon railway station, Ghorawade railway station, bus stand, Jijamata Chowk, Maruti Mandir Chowk, toll नाका, शीतलादेवी मंदिर, गणपती मंदिर असे वेगवेगळ्या ठिकाणी चोवीस ठिकाणी आपण शहरी भागात पल्स पोलिओचे बूथ ठेवलेले आहे. तिथे पूर्ण आपली टीम झिरो ते पाच वर्ष वयोगटातील सर्व लाभार्थींना पल्स पोलिओचं लसीकरण करणार आहे. तसेच
साधारण किती वैद्यकीय अधिकारी, किती नर्सेस स्टाफ वगैरे असं काही?
आमच्या इथे आता सध्या पूर्ण स्टाफ जो आहे या मोहिमेसाठी साधारण चार वैद्यकीय अधिकारी अधिकारी आणि शंभर लोकांचा स्टाफ पूर्ण मोहीममध्ये कार्यरत आहे, पॅरामेडिकल स्टाफ. आणि ग्रामीण भागासाठी आम्ही अठ्ठावीस बूथचं नियोजन केलेलं आहे आणि शहरी आणि ग्रामीण भाग मिळून साधारण पंधरा हजार लाभार्थीला लसीकरण करण्याचं आमचं उद्दिष्ट आहे.
ओके सर, धन्यवाद.
देशमुख देशमुख सोळा जुलै दोन हजार वीस.
अरे रडू नको, फोटो काढतो ते तुझा.
थांबा थांबा जरा.
अ, आत्ता आपण घोरवडे रेल्वे स्टेशन या ठिकाणी आहोत. आपण पाहू शकता की या ठिकाणी सुद्धा एक पल्स पोलिओचा एक बूथ लावलेला आहे. त्या ठिकाणी एक आशा वर्कर आणि नर्सेस आहेत, त्यांच्याकडे आपण थोडक्यात जाणून घेऊया. अ, मॅडम नमस्कार. अ, आत्ता आपण नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, मी प्राथमिक आरोग्य केंद्रात आशा वर्कर आहे, चंद्रकला अमोल कुलकर्णी. मी मा माझा एरिया माळवाडी आणि ग धोरवाडा आहे.
बरं
आता सध्या मी घोरवाडी स्टेशनमध्ये आहे. त्याच्यामध्ये पोलिओ बूथ चालू आहे आमचा.
बरं
त्या ज्या आपल्या महाराष्ट्र भा भारतातून पोलिओ पूर्णतः नष्ट झालेला आहे, तरी पण काही जगामध्ये काही राज्या जिल्ह्यामध्ये किंवा देशामध्ये पोलिओचे रुग्ण आढळत आहेत. त्यासाठी आपल्या महा भारतामध्ये काही रुग्ण आढळू नये यासाठी हा पोलिओ बूथ चालू आहे. आणि शून्य ते पाच वर्षापर्यंत बु पोलिओ डोस आपण देतो. दोन दोन ड्रॉप देतो आपण झिरो ते पाच वर्षापर्यंत.
मग साधारण आज किती झाले मुलं असं काय सांगता येईल का?
साधारण आमच्याकडे सध्या आता वीस मुलं झालेली आहेत, कारण की मेगा ब्लॉक असल्यामुळे ते इथे प लोकांचा समूह नाही आहे.
हं.
संध्याकाळी चार वाजता एक लोकल येईल, त्या आपण त्यातून आपण पोलिओ बूथ देऊ शक पोलिओचा ब ड्रॉप देऊ शकतो.
बरं, सकाळी किती वाजता आले तुम्ही
सकाळी आम्ही आठ वाजता आलेलो आहे इथे.
आणि संध्याकाळी किती वेळेपर्यंत थांबणार
संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आहोत आम्ही.
आहे? थोडक्यात गोरवाडी, हां बोला बोला.
आणि उद्या उद्या आमच्याकडे घरोघरी जाऊन आम्ही पोलिओ ड्रॉप देऊ श दे देणार आहोत. कोण वंचित हां कोण वंचित राहिले, कोणाला कोण बाहेरगावी गेले, कोणाला येता येत नाही, काही मुलं आजारी असतात, त्यांना आम्ही देणार आहोत घरोघरी जाऊन.
म्हणजे जे राहिलेत ते राहिलेले ते
दोन दिवसाचा का कार्यक्रम आहे, त्यात देऊ शक देणार आहोत आम्ही.
ओके. थोडक्यात असं सांगायचं की गोरवाडी रेल्वे स्टेशनला आज मेगा ब्लॉक आहे, बऱ्याच लोकल कॅन्सल आहेत, त्याच्यामुळे इथं जी प्रवाशांची गर्दी दिसते किंवा बाहेरगावून येणारे असून किंवा बाहेरगावी जाणारे असो, ते इमर्जन्सी आरोग्य केंद्रामार्फत या ठिकाणी अशी इमर्जन्सी सेवा ठेवली होती की जर एखाद्याला त्वरित गावाला जायचं आहे तर त्यासाठी त्यांनी या ठिकाणीसुद्धा पोलिओचा बूथ उभारला होता. सकाळपासून साधारण वीस एक मुलांना दिलेलं गेलेलं आहे. तरी पण सकाळी आठ वाजता आलेले जे कर्मचारी आहेत, जे आशा वर्कर आहेत, ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत जे वेळ दिलेली त्या ठिकाणी थांबणार आहेत. त्याच्यानंतर मग पुढील नियोजन ठरणार आहे त्यांचं. आता आपण तळेगाव दाभाडे भागातील जे शीतळादेवीचं मंदिर आहे त्या ठिकाणी आपण आहोत. या ठिकाणी सुद्धा सकाळपासून पल्स पोलिओची मोहीम चालू झालेली आहे. आपण त्यांच्याकडे थोडक्यात माहिती जाणून घेऊ की नक्की सकाळपासून त्यांचं किती विद्यार्थ्यांना, किती मुलांना त्यांनी पोलिओ दिलेला आहे. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
हा हा मी कविता गाडे, स्टाफ नर्स म्हणून आहे आरोग्य केंद्रात आणि तळेगावमध्येच हे आरोग्य केंद्र आहे.
बरं
तिथंच हे शीतळादेवी बूथ म्हणून आहे. तर तिथं आत्तापर्यंत सकाळी आठ वाजल्यापासून हे लसीकरण सत्र चालू झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये एकशे साठ लाभार्थी आत्तापर्यंत पोलिओचे डोस पाजण्यात आले.
बरं, आता ह्यांचं वय वर्ष किती? शून्य ते पाचपर्यंत
वय वय वर्ष शून्य ते पाच वर्षापर्यंत. मग त्याच्यामध्ये नुकतंच जम जन्मलेलं बाळ असो किंवा आजारी असो किंवा त्याने यापूर्वी डोस घेतला असेल तरी हा जादाचा डोस हा आज तीन मार्च दोन हजार चोवीस दिवशी झिरो ते पाच वर्षापर्यंत सर्व मुलांनी देण्यात येत आहे.
घ्यावा. बरं, आणि संध्याकाळी किती वाजेपर्यंत थांबणार आपण?
संध्याकाळी पाचपर्यंत. सकाळी गर्दी होती लाईनमध्ये.
ओके, ठीक.
ठीक आहे, चला झालं.
इकडं हा. आका हा हा.
झालं ना?
ओके.
झालं ना?
हो हो झालं.
नाव हिचं ना हर्षाली म्हसे.
दोन मिनिट. हर्षाली.
म्हसे.
अकरा.
आणि कडू कडू लागते.